नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. Nashik मधील महात्मा नगर या परिसरामध्ये जर तुम्ही one floor one flat four B H K तीन हजार साडेतीन हजार स्क्वेअर फीटचा फ्लॅट बघत असाल, शोधत असाल तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्हाला मदत करेल. चॅनलवर नवीन असाल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओ या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. वन फ्लोअर वन फ्लॅट आहे, फोर बी एच के आहे, सॅम्पल फ्लॅट आहे, मेन एंट्रन्स पश्चिम फेसिंग आहे, पूर्ण फ्लॅट वास्तू बेस आपणास बघायला मिळेल. लोकेशन आहे Nashik मधील महात्मा नगर या परिसरामध्ये. हा जो फोर बी एच के आहे जवळपास एकतीसशे स्क्वेअर फीटचा four B H K premium residential project आहे. या प्रोजेक्टमधील टॉवर सोळा फ्लोअरचा आहे, पहिल्या फ्लोअर क्लब हाऊस आहे. लोकेशन आहे महात्मा नगर. प्रत्येक फ्लॅटला दोन कारची पार्किंग, दोन लिफ्ट देखील या प्रोजेक्टमध्ये आपणास बघायला मिळेल. देण्यात आलेला लिव्हिंग स्पेस, लिव्हिंग एरिया बघू शकता, किती स्पेशियस लिव्हिंग एरिया या फोर बी एच के फ्लॅटमध्ये आपणास हा मिळतो. हा जो लिव्हिंग एरिया आहे वीस पॉईंट तीन बाय पंधरा पॉईंट एक असा स्पेशियस लिव्हिंग एरिया या फोर बी एच के फ्लॅटमध्ये आपणास मिळतो. कशारीत्या हा पूर्ण फ्लॅट डिझाईन करण्यात आलेला आहे हे आपण बघू शकता. हा एक सॅम्पल फ्लॅट आहे, अशा पद्धतीने हा तुम्ही डिझाईन करू शकतात. लिव्हिंगला अटॅच समोरील बाजूला रोड फ्रंट बाल्कनी मिळते. पूर्ण वॉल साईज स्लायडिंग विंडो आपणास इथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. टफन ग्लास सोबत ही पूर्ण स्पेशियस रोड फ्रंट बाल्कनी आपणास इथे मिळते. ही जी बाल्कनी आपणास देण्यात आलेली आहे पंधरा पॉईंट एक बाय सात पॉईंट तीन अशी ही बाल्कनी आपणास मिळते. बाल्कनीचा स्पेस चांगला आहे. पूर्ण फ्लॅट वास्तू अनुसार डिझाईन करण्यात आलेला आहे. वास्तू कंप्लायन्स या पूर्ण फ्लॅटमध्ये बघायला मिळेल. यानंतर देण्यात आलेला डायनिंग स्पेस, डायनिंग एरिया आपण बघू शकता. स्पेशियस असा डायनिंग स्पेस आपणास या फ्लॅटमध्ये हा बघायला मिळेल. डायनिंगला समोरील बाजूला अटॅच रोड फ्रंट बाल्कनी मिळते. या बिल्डिंगचा, या टॉवरचा जो प्लॉट आहे हा डबल रोड कॉर्नर असल्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन चांगले या प्रोजेक्टमध्ये प्रत्येक फ्लॅटला आपणास मिळते. ही जी बाल्कनी येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे सहा पॉईंट सहा बाय आठ अशी बाल्कनी आपणास येथे मिळते. ही देखील रोड फ्रंट बाल्कनी आहे. यानंतर देण्यात आलेला आग्नेय कोपऱ्यामध्ये किचन आपण बघू शकता. खूपच सुंदररित्या हा पूर्ण किचन व्हाईट कलरच्या ग्रेनाइटमध्ये डिझाईन करण्यात आलेला आहे. या किचनचा जो स्पेस आपणास मिळतो तो तेरा पॉईंट नऊ बाय बारा पॉईंट चार असा किचनचा स्पेस मिळतो.
किचनला लागूनच आपणास स्टोर रूम आणि युटिलिटीजचा देखील सेपरेट रूम येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. हा स्टोर रूम बघू शकता. किचनला लागून हा स्टोर रूम आपणास येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. यानंतर स्टोर रूमच्या बाजूलाच ड्राय बाल्कनी युटिलिटी स्पेससाठी देखील सिंक सोबत ही बाल्कनी आपणास येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. या फोर बी एच के फ्लॅटमधील हा पहिला मास्टर बेडरूम आता आपण बघणार आहोत. या फोर बी एच के फ्लॅटमध्ये देण्यात आलेला हा मास्टर बेडरूम बघू शकता. मास्टर बेडरूमला अटॅच वॉशरूमच्या बाहेरील बाजूला चेंजिंग एरिया, ड्रेसिंग एरिया देखील हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. हा ड्रेसिंग एरिया बघू शकतात. आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये table top wash basin, western commode, शॉवरसाठी देखील सेपरेट टफन ग्लाससोबत येथे आपण मिरर किंवा ग्लास ही बसवू शकतात. अतिशय स्पेशियस असा हा मास्टर बेडरूम आहे. या मास्टर बेडरूमची जी साईज आहे ती साईज आपणास येथे मिळते चौदा पॉईंट तीन बाय पंधरा अशी या पूर्ण मास्टर बेडरूमची साईज आपणास मिळते. किंग साईज बेड बसल्यानंतर देखील किती मोठा स्पेस या मास्टर बेडरूममध्ये आपणास मिळतो आपण बघू शकता. व्हेंटिलेशनसाठी आपणास येथे स्लायडिंग विंडो या प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत. यानंतर या फोर बी एच के फ्लॅटमधील दुसरा कॉमन बेडरूम आता आपण बघणार आहोत, जो लिव्हिंग एरियाला लागूनच आपणास मिळतो. आपण बघू शकता हा कॉमन बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आहे ती चौदा पॉईंट एक बाय बारा अशी या कॉमन बेडरूमची आपणास साईज मिळते. तुम्ही या बेडरूमला तुमच्या पद्धतीने डिझाईन करू शकतात. या बेडरूमला आपण ॲम्प्लिथिएटर बनवू शकतात, गेस्ट रूम बनवू शकतात, योगा रूम बनवू शकतात.
या फोर बी एच के फ्लॅटमध्ये देण्यात आलेला हा कॉमन वॉशरूम बघू शकता. कॉमन वॉशरूम आपणास या तिसऱ्या बेडरूमला लागूनच बाहेरील बाजूला मिळतो. यानंतर देण्यात आलेला हा तिसरा बेडरूम आपण बघू शकता, जो अटॅच वॉशरूम सोबत आपणास मिळतो. या फोर बी एच के फ्लॅटमध्ये देण्यात आलेला हा तिसरा बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आहे ती चौदा पॉईंट एक बाय बारा पॉईंट सहा अशी या बेडरूमची साईज आपणास मिळते. Nashik मधील महात्मा नगर किंवा Nashik मधील अतिशय प्राईम लोकेशनला आपण प्रॉपर्टी बघत असाल, शोधत असाल, वन फ्लोअर वन फ्लॅट, मोठा फ्लॅट हवा आहे, फोर बी एच के हवा आहे, तर नक्कीच एकदा या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करू शकतात. अटॅच वॉशरूमच्या बाहेरील बाजूला चेंजिंग एरिया, ड्रेसिंग एरिया देखील आपणास इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, आपण बघू शकता. यानंतर वॉशरूममध्ये table top wash basin, western commode वापरण्यात आलेल्या सगळ्या प्रीमियम सेगमेंटच्या वस्तू या पूर्ण फ्लॅटमध्ये ह्या आपणास बघायला मिळतील. यानंतर या फोर बी एच के फ्लॅटमधील देण्यात आलेला चौथा बेडरूम आपण बघू शकता. या फोर बी एच के फ्लॅटमधील हा चौथा बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आहे ती चौदा पॉईंट एक बाय बारा पॉईंट सहा अशी या बेडरूमची आपणास इथे साईज मिळते. हा पूर्ण बेडरूम कशारीत्या डिझाईन करण्यात आलेला आहे ते देखील आपण बघू शकता. या बेडरूमला देखील अटॅच आतील बाजूला वॉशरूम आहे. अशारित्या हा फोर बी एच के एकतीसशे स्क्वेअर फीटचा फ्लॅट बघितला. या फ्लॅटची जी किंमत आहे ती मित्रांनो सात हजार आठशे एक्कावन्न रुपये प्रति स्क्वेअर फीट याप्रमाणे या फ्लॅटची किंमत आहे. म्हणजे दोन कोटी त्रेचाळीस लाखापर्यंत हा फ्लॅट आपणास येथे जातो. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही आजच संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने सबस्क्राईब.